मित्रांनो नमस्कार. एन एल एममध्ये पोल्ट्री येते का, हा खूप जणांचा प्रश्न. याच्यावर मी बरेचसे व्हिडिओ बनवले, तरीसुद्धा हा प्रश्न सारखा सारखा येतो, म्हणून परत एकदा आज क्लॅरिफिकेशन करतोय. मित्रांनो, नुकतंच ज्याला म्हणतो आपण एक राष्ट्रीय गोकुळ मिशन योजनेवरचा व्हिडिओ मी बनवला, ज्याची चिरफाड नावाने, आणि खरोखरच चिरफाड केली. तसंच आज मी पोल्ट्रीच्या बाबतीत सांगतोय. मित्रांनो, मी मध्यंतरी एक पोल घेतला होता आणि त्या पोलमध्ये जवळजवळ तीनशे ब्याऐंशी लोकांनी मतदान केलं होतं आणि त्यामध्ये फक्त सत्तर टक्के लोक, तीस टक्के लोक योग्य उत्तर दिली होती की एन एल एमची योजना कशासाठी आहे, आणि सत्तर टक्के लोकांनी अयोग्य उत्तर दिलं होतं, म्हणजे चुकीचं उत्तर दिलं होतं. गंमत आहे, म्हणजे सत्तर टक्के लोकांना एन एल एमची पोल्ट्रीची योजना काय आहे माहीत नाही. ज्यांनी हे मतदान केलं त्या त्यांच्यासाठी सांगतो मी, म्हणून आता परत एकदा डिटेलमध्ये पोल्ट्री तुमच्यासमोर घेऊन आलो. मित्रांनो, खूप सारे फोन जे येतात ते फोनमध्ये विचारतात मला पोल्ट्री करायची आहे, नेमकी पोल्ट्री कुठली हे ज्यावेळेस मी विचारतो त्यावेळेस ते गडबडतात. कोणी म्हणते ई सी पोल्ट्री करायची, कोणी म्हणते पोल्ट्री हो पाच हजार बर्डची दहा हजार पक्ष्याची पोल्ट्री करायची, पण नेमकं उत्पन्न काय, म्हणजे काय उत्पादन घ्यायचं आहे, म्हणजे अंडे काढायचेत का पिल्लं काढायचेत. खूप साऱ्या लोकांना हे लवकर सांगता येत नाही. म्हणजे आउटपुट काय तुमचा, ज्याला आपण म्हणतो अंडे काढायचे, ज्याला layer poltry म्हणतो आपण, आणि जिथं पिल्लं काढून पिल्लं विकायचे आहेत, म्हणजे एक दोन दिवसाचे पिल्लं आणून मोठे करून विकायचे, ती सी पोल्ट्री वगैरे म्हणतो, that is broiler broiler poultry, जे मांसासाठी केली जाणारी पोल्ट्री म्हणतो थोडक्यामध्ये आपण. हे दोन्ही पोल्ट्रीला आपण बोलताना पोल्ट्री फार्म म्हणतो आणि कन्फ्युजन इथूनच मोठ्या प्रमाणात सुरुवात होतो. गंमत अशी आहे की एन एल एममध्ये जी पोल्ट्री येते ती पोल्ट्री, त्याला बनताना आपण पोल्ट्री म्हणतो, पण ती ब्रीड डेव्हलपमेंटची पोल्ट्री आहे. ब्रीड डेव्हलपमेंट याचा अर्थ आपल्याकडच्या ज्या देशी बर्ड आहेत, देशी बर्ड म्हणजे देशी कोंबड्या आहेत थोडक्यामध्ये, त्या कोंबड्यांची पैदास वाढवण्यासाठी म्हणून एन एल एमची योजना आहे. ती म्हणताना पोल्ट्री म्हणलं जातं, पण that is breed development poultry farm आहे. आता यात कुठल्या देशी जाती येतात त्याची लिस्ट एन एल एमनी दिलेली आहे आणि त्या जातीतलेच आपल्याला घेता येतात. थोडक्यात गावरान आहेत त्यामध्ये, पण त्या जाती स्पेसिफाय केलेल्या आहेत. बरेचसे प्रपोजल्स त्या जाती व्यतिरिक्त जे घेतले होते ते परत आलेले आहेत, एन एल एममधने अर्ज केलेले परत आले. आता नेमकं हे काय आहे, तर हे एन एल एममध्ये ब्रीड डेव्हलपमेंटची स्कीम कशी आहे, तर गावरान कोंबड्या ज्या एन एल एमने मान्यता दिलेल्या आहेत अशा विकत घ्यायच्या, त्याला मोठं करायचं, ते अंडे देतील, ते दिलेले अंडे ते दिलेले अंडे हॅचिंग युनिटमधनं त्याला उबवायचं. हॅचिंग युनिट म्हणजे ज्याला आपण म्हणतो अंडी उबवण्याचं मशीन आहे, त्यातनं ते उबवायचं, त्यातनं जे बाहेर पिल्ले पडतात त्या पिल्ल्यांना मोठं करायचं. मोठं म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस दिवस, चार आठवडे जे म्हणतो आपण, आणि ते शेतकऱ्यांना विकायचं किंवा ज्याला गरजेला आहे तिथं विकायचं, खाटकाला नाही विकायचं. खाटकाला विकण्यासाठी नाही, म्हणजे थोडक्यामध्ये कटिंगसाठी नाही आहे, तर हे ब्रीड डेव्हलपमेंटसाठी आहे. सिंपल भाषेत मी सांगितलं. म्हणून ज्यावेळेस पोल्ट्रीचा आम्ही प्रोजेक्ट बनवतो त्यावेळेस पॅरेंटचा शेड वेगळा घेतो, हॅचिंग युनिटचा शेड वेगळा घेतो आणि त्याच्यानंतर जे पिल्ले तयार होत त्याचा शेड वेगळा होतो आणि तिन्हीचे इक्विपमेंट वेगळे होतात. हे गाईडलाईन्स एन एल एमचेच आहेत, त्याप्रमाणे हे तयार केलं जातं. म्हणजे ही ब्रीड डेव्हलपमेंटमध्ये ह्या तीन गोष्टी येतात. एक पॅरेंट वाढवणं, मदर ज्याला म्हणतो आपण, आणि दुसरं हॅचिंग युनिटमध्ये हॅचिंग करणं आणि पिल्ले वाढवून विकणं. तर ही टोटल ब्रीड डेव्हलपमेंटची स्कीम. आता होतं काय गंमत, ग्रामीण भागामध्ये मुलांना किंवा मुलीं ज्यांनाही प्रपोजल करायचं आहे त्यांना हे डिटेल माहीत नाही. ते जातात, आम्हाला पोल्ट्रीचं प्रोजेक्ट करायचं आहे किंवा पोल्ट्रीचं ॲप्लिकेशन करायचं आहे, मग एन एल एममध्ये पन्नास टक्के सबसिडी मिळते, मग करून टाका, पाच हजार पक्षाचं दहा हजार मी जे म्हणतो त्याप्रमाणे मग करा एकदाचा अर्ज. मग ज्या व्यक्तीलाही माहीत नाही तिथनं तो अर्ज होतो, निघतो, एन एल एमला भरतो आणि तिथनं ती फाईल परत येते, बाबाही गेला आणि दशम्याही गेल्या. मग मी काय केलं की जे प्रपोजल बसत नाही, जे एन एल एममध्ये होत नाही असं प्रपोजल केलं. यासाठी म्हणजे आपण जो विचार करतोय त्यासाठी दुसरी योजना आहे already P M E G पीमध्ये वीस लाखापर्यंत आपल्याला प्रपोजल करता येऊ शकतं लेअर पोल्ट्रीसाठी, ते आपण करू शकतो. आता खूप लोक असं म्हणतात की मग broiler poultry कुठं करायची किंवा लेअर पोल्ट्रीसाठी आपण कुठं गेलं पाहिजे. तर मी आता जे बोलताना P M E G P scheme आहे आणि वेगवेगळे महामंडळ आहेत, जसं ओ बी सी महामंडळ आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे, मौलाना आझाद महामंडळ आहे, हे सगळे महामंडळ याच्यामध्ये मदत करू शकतात, जिथं जाऊन आपण हे प्रपोजल करू शकतो आणि तिथनं आपल्या उद्योगाला जाऊ शकतो. तर हा बेसिक जी गोष्ट आहे, म्हणजे गंमत पहा, मी जो सर्वे केला, म्हणजे पोल घेतला माझ्या यूट्यूब चॅनलच्या कम्युनिटीमधनं. आता कम्युनिटी कशाला म्हणतात? ज्या लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे ती झाली कम्युनिटी. कम्युनिटीतनं पोल का घेतो? तर हे किती लोकांना हे माहिती आहे आणि माहिती नसेल तर मग त्याच्यावर व्हिडिओ बनवून त्या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचाव्या म्हणून मी पोल घेतो. या पोलमध्ये तीनशे ब्याऐंशी लोकांनी मतदान केलं आणि त्यामध्ये ही broiler poultry N L एमची अशी छत्तीस टक्के लोक म्हणतात, लेअर आहे म्हणून पंधरा टक्के म्हणतात, यापैकी कोणतीही नाही असं म्हणणारे अठरा टक्के लोक आहेत. आणि योग्य उत्तर देणारे म्हणजे मी आत्ता जे सांगितलं की गावरान आणणं आणि हॅचिंग करणं आणि वाढवणं असे योग्य उत्तर देणारे एकतीस टक्के लोक आहेत. म्हणजे फक्त एकतीस टक्के लोकांनाच ही क्लिअर योजना माहिती आहे, बाकीच्या सत्तरना नव्हती. म्हणून हा व्हिडिओ की हे समजून घ्या नेमकं एन एल एमची पोल्ट्री काय. सगळं प्रोसेस करायचं, पैसे घालायचे. मला माहिती आहे की तुम्ही फुकट कोणी प्रोसेस करत नाही, याला पैसे घालतो आपण आणि सगळं प्रोसेस करायचं आणि शेवटी तिथं जायचं आणि तिथून ते वापस आणायचं, यायचं आणि मग त्याचा स्क्रीनशॉट काढून मला पाठवायचा, हे परत आला आता काय करायचं. म्हणून या व्हिडिओमध्ये हे सगळं कंप्लीट डिटेल तुम्हाला सांगतो. याचे प्रस्ताव आम्ही सुद्धा तयार करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करून, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.